नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या करंट मित्र या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीला वारंवार विचारले जाणारे जे की I am P प्रश्न आहेत, जे की वारंवार विचारले जातात, ते आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला शंभर टक्के या व्हिडिओचा फायदा होणार आहे. आणि जर व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असंच नवीन व्हिडिओचा अपडेट आल्यानंतर तो व्हिडिओ पाहता येईल. चला तर मग प्रश्न क्रमांक पहिला आहे, काय आहे? कोणत्या महासागरात सर्वाधिक खोली असणारे ठिकाण आहे? त्याचं उत्तर आहे पॅसिफिक महासागर म्हणजेच प्रशांत महासागर हा सर्वाधिक खोल असणारा महासागर आहे. समोरचा आहे, रबर वृक्ष हे कोणत्या वृक्ष प्रकारात मोडत असतं? त्याचं आहे ट्रॉपिकल एव्हरग्रीन या प्रकारात हे रबर वृक्ष मोडत आहे. समोरचा आहे, सौर मालिकेतील ग्रहांच्या उपग्रहांपैकी सर्वात मोठा उपग्रह कोणता आहे? त्याचं उत्तर आहे गॅनिमेड. गॅनिमेड हा सौर मालिकेतील ग्रहांच्या उपग्रहांपैकी सर्वात मोठा उपग्रह आहे. कोणता? गॅनिमेड. समोरचा आहे, हिमनदीच्या खनन कार्यामुळे कोणते भूरूप तयार होते? तर लोंबती दरी तयार होत असते. कशामध्ये? हिमनदीच्या खनन कार्यामुळे. समोरचा आहे, बुर्ज खलिफा ही सर्वाधिक उंचीची इमारत ही कोणत्या देशामध्ये आहे? ती आहे संयुक्त अरब अमिराती म्हणजेच दुबई या शहरामध्ये. समोरचा आहे, पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के भाग हा जमिनीने व्यापलेला आहे? तर एकोणतीस टक्के हा भाग जमिनीने व्यापलेला असून एकाहत्तर टक्के हा भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. समोरचा आहे, पिरॅमिड ही कोणत्या देशात आहे? तर पिरॅमिड आहेत इजिप्त या देशामध्ये. समोरचा आहे, तोमान हे कोणत्या देशाचे चलन आहे? तोमान हे चलन आहे इराण या देशाचे. समोरचा आहे, फिनलँडला काय म्हणून ओळखलं जातं? तर फिनलँडला म्हणलं जातं हजारो हजारो सरोवरांचा प्रदेश. कोणता? फिनलँड देशाला. समोरचा आहे, ग्रहमालिकेतील पृथ्वीचे स्थान कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान आहे? त्याचं उत्तर आहे शुक्र आणि मंगळ या दोन ग्रहांदरम्यान पृथ्वीचे स्थान आहे. म्हणजे शुक्र आणि मंगळ या दोन ग्रहांच्या आतमध्ये दोन्हीच्या मध्ये पृथ्वीचं स्थान आहे. समोर आहे, जगाच्या एकूण भूभागापैकी किती टक्के क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे? तर भारताने दोन पॉईंट बेचाळीस टक्के क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे. समोर आहे, पृथ्वीवरील वातावरणामध्ये वीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के हे प्रमाण कोणत्या वायूचे आहे? तर ते वायूचे आहे ऑक्सिजन या वायूचे. वीस पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजेच अप्रॉक्सिमेटली किती? एकवीस टक्के. समोरचा आहे, यांगत्से ही नदी कोणत्या खंडातील सर्वात लांब नदी आहे? तर ती आहे आशिया खंडातील. समोरचा आहे, टोकियो ही राजधानी कोणत्या देशाची आहे? तर टोकियो राजधानी आहे जपान या देशाची. समोरचा आहे, निकेल व लोहापासून पृथ्वीचा कोणता भाग बनलेला आहे? पृथ्वीचा अंतर्भाग हा निकेल आणि लोहापासून बनलेला आहे. समोरचा आहे, हिरोशिमा व नागासाकी येथे अणुस्फोट केलेला गेलेला होता, ती ठिकाणे कोणत्या देशात आहेत? तर हिरोशिमा आणि नागासाकी हे जपान या देशामध्ये आहेत. आणि जपान देशामध्ये एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये अमेरिकेने या दोन शहरावर अणुस्फोट टाकलेला असून त्यांचं नाव आहे एकाचं लिटल बॉय आणि एकाचं आहे फॅटमॅन, असे दोन अणुबॉम्ब अमेरिकेने जपानवर टाकलेले होते. समोरचा आहे, बंगालच्या उपसागरात कोणत्या बेटांचा समूह आहे? तर अंदमान निकोबार बेटांचा समूह कुठं आहे? बंगालच्या उपसागरामध्ये. समोरचा आहे, सर्वात जास्त तापमान असणारा ग्रह कोणता? तर सर्वाधिक तापमान असणारा ग्रह आहे शुक्र, त्यालाच काय म्हणतो आपण? व्हीनस. समोरचा आहे, जागतिक अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जागतिक अन्न कृषी संघटनेचे मुख्यालय आहे रोम या देशामध्ये. समोरचा आहे, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? तर विषुववृत्त हे पृथ्वीला दोन समान भागामध्ये विभागते. कोणतं? विषुववृत्त. समोरचा आहे, एलनिनो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवाह वाहणाऱ्या देशाचा किनारा कोणता आहे? तर तो आहे पेरू. समोरचा आहे, फिनलंड या देशाची राजधानी कोणती? तर फिनलंड या देशाची राजधानी आहे हेलसिंकी. समोरचा आहे, अमावस्या या दिवशी कोणते ग्रहण होऊ शकते? तर अमावस्याला सूर्यग्रहण आणि पौर्णिमेला हे होत असतं चंद्रग्रहण. समोरचा आहे, चंद्राचा किती टक्के भूभाग हा पृथ्वीवरून दिसू शकतो? तर पृथ्वीवरून फक्त एकोणसाठ टक्के भाग हा चंद्राचा दिसतो आणि एक्केचाळीस टक्के हा भाग दिसत नाही. समोरचा आहे, इस्रायल या देशाची कोणती गुप्तहेर संस्था आहे? तर इस्रायल या देशाची गुप्तहेर संस्था आहे मोसाद. समोरचा आहे, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हटलं जातं? तर एकशे ऐंशी अंश या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणून ओळखलं जातं, एकशे ऐंशी अंश. समोरचा आहे, इराण या देशात कोणते एकमात्र समुद्रीय बंदर आहे? तर ते आहे चाबहार. चाबहार बंदर हे इराणमध्ये आहे. समोरचा आहे, किकुयू किकुयू ही जमात कोणत्या देशात आहे? तर ती आहे केनिया या देशामध्ये. समोरचा आहे, सोफिया ही कोणत्या देशाची राजधानी आहे? तर बल्गेरिया हे देशाची राजधानी आहे सोफिया. समोरचा आहे, जागतिक शेती उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक आहे? तर जागतिक शेती उत्पादनामध्ये भारताचा दुसरा क्रमांक आहे. समोरचा आहे, सर्वात लहान महासागर कोणता? तर आर्क्टिक महासागर हा सर्वात लहान महासागर आणि सर्वात मोठा कोणता आहे? तर हा आहे पॅसिफिक महासागर. समोरचा आहे, जेरुसलम ही कोणत्या देशाची राजधानी आहे? तर जेरुसलम ही इस्रायल या देशाची राजधानी आहे. समोरचा आहे, चंद्र हा कोणत्या ग्रहाचा उपग्रह आहे? तर पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? तर हा चंद्र. समोरचा आहे, कोणत्या सागरात क्षारांचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर मृत समुद्रामध्ये सर्वाधिक क्षारांचे प्रमाण आहे. समोरचा आहे, अमेझॉन नदी ही कोणत्या देशातून वाहते? तर अमेझॉन नदी ही ब्राझील या देशातून वाहते. समोरचा आहे, हिंदुकुश पर्वतरांग ही कोणत्या देशात स्थित आहे? तर हिंदुकुश पर्वतरांग ही अफगाणिस्तान या देशामध्ये आहे. समोरचा आहे, महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा कोणी स्थापन केली? तर महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यामध्ये भिडेवाडा येथे महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा स्थापना केली. कधी? अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यामध्ये भिडेवाडामध्ये. समोरचा आहे, इसवी सन एकोणीसशे दोनमध्ये मागासवर्गीयांना आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय कोणी घेतलेला होता? तर तो घेतलेला होता छत्रपती शाहू महाराजांनी. कधी? एकोणीसशे दोनमध्ये. यांनाच काय म्हटलं जातं? समोरचा आहे, गुलामगिरी, जातीचा उच्छेद, शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब यांपैकी फुले यांनी कोणते पुस्तक लिहिलेलं नाही? तर त्यांच्यामध्ये जातीचा उच्छेद हा पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिलेलं नाही. समोरचा आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते? तर सत्यशोधक मुखपत्र कोणतं होतं? दीनबंधू. समोरचा आहे, The Rise of the Maratha Power या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी The Rise of the Maratha Power या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. समोरचा आहे दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? त्याचं उत्तर आहे कार्ल मार्क्स. समोरचा आहे गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? तर गांधीजींनी चंपाग्रह सत्याग्रह एकोणीसशे सतरामध्ये कशाशी निगडीत होता? तर नीळ उत्पादक शेतकऱ्यांशी हा सत्याग्रह होता. समोरचा आहे रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर आंबेडकरांनी कधी केला? तर तो केला होता वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस मध्ये. समोरचा आहे सती प्रतिबंधक कायदा कोणाशी संबंधित आहे? तर तो आहे लॉर्ड विल्यम बेंटिंक यांच्याशी. कधी झाला? अठराशे एकोणतीस या साली. समोरचा आहे गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या जोखडातून कोणत्या वर्षी मुक्त करण्यात आलं? तर ते झालं एकोणीसशे एकसष्ट मध्ये. कधी झालं? एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट मध्ये गोवा राज्य पोर्तुगीजांच्या जोखडातून मुक्त करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे भारतीय इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या प्लासीची लढाई व बक्सारची लढाई ह्या अनुक्रमे कोणत्या वर्षी झाल्या? तर प्लासीची लढाई झाली सतराशे सत्तावन्न आणि बक्सारची लढाई झाली सतराशे चौसष्ट मध्ये. समोरचा आहे रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना ही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेली आहे. समोरचा आहे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? तर महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर हे सतरा अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. समोरचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणास समर्पित केला? तर महात्मा फुले यांना. हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणाचा आहे? तर आंबेडकरांचा यांनी फुले यांना समर्पित केलेला आहे. समोरचा आहे भारतीय आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर लॉर्ड मेयो याला. समोरचा आहे ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? तर विल्यम बेंटिंक. समोरचा आहे स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण? तर ते आहेत चित्तरंजन दास. समोरचा आहे बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झाला? म्हणजेच लोकमान्य टिळकांचा जन्म झाला तेवीस जुलै अठराशे छप्पन मध्ये. समोरचा आहे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जानेवारी एकोणीस अठराशे नव्याण्णव मध्ये सुरू केलेल्या अनाथाश्रमाचा उद्देश काय होता? तर त्यांच्यामध्ये हा उद्देश होता विद्वानांचे सॉरी विधवांचे शिक्षण. समोरचा आहे अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? तर लॉर्ड डलहौसी यांनी अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या कालावधीमध्ये सर्वाधिक संस्थाने खालसा केलेली आहेत. समोरचा आहे भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर भारत सेवक समाजाची स्थापना ही गोपाळकृष्ण गोले गोखले यांनी एकोणीसशे पाच मध्ये केलेली आहे. समोरचा आहे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण आहेत? तर विनोबा भावे. समोरचा आहे पंडित श्यामकृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस ही संस्था कोणत्या ठिकाणी स्थापन केली? तर ती केली लंडन या ठिकाणी. समोरचा आहे हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर ती केली स्वामी रामानंद तीर्थ यांनी. समोरचा आहे, पन्नास वर्षे ब्रिटिश राज्य तोवर टिकेल तर ना हा उद्गार कोणाचे आहेत? तर ते आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे. समोरचा आहे, संस्थानांचे भारतात विलगीकरण करण्याच्या कार्यवाहीत भारताचे तत्कालीन गृहमंत्री कोण होते? तर वल्लभभाई पटेल यांच्या मुद्देसुदी मुत्सद्देगिरीमुळे कणखर नेतृत्वाचे प्रदर्शन घडते. कोणामुळे? सरदार वल्लभभाई पटेल यांच्या. समोरचा आहे, क्रांतिकारकांनी बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी कोणास दिल्लीचा बादशाह घोषित केला? तर बहादूर शाह जफर यांना क्रांतिकारकांनी बारा मे अठराशे सत्तावन्न मध्ये दिल्लीचा बादशाह घोषित केला होता. कोण? बहादूर शाह जफर हाच शेवटचा बादशाह ठरलेला आहे. समोरचा आहे, ठक्करबाप्पा यांनी कोणत्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेलं आहे? तर आदिवासी कल्याण मार्फत त्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे. समोरचा आहे, सिंधुदुर्ग किल्ला कोणी बांधला? तर सिंधुदुर्ग किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. समोरचा आहे, शनिवारवाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला? तर शनिवारवाडा हा बाजीराव पेशवे, पहिले बाजीराव पेशवे यांच्या काळात बांधला होता. समोरचा आहे, गीतांजली या प्रसिद्ध काव्यग्रंथाचे लेखक कोण? ते आहेत रवींद्रनाथ टागोर. यांना गीतांजलीसाठी एकोणीसशे तेरामध्ये नोबेल प्राईज पण मिळालेला आहे. समोरचा आहे, महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला आहे? तर अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये. समोरचा आहे, सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये कोणत्या सांकेतिक पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद संस्थान हे भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आलेलं आहे? तर ऑपरेशन पोलो अंतर्गत हैदराबाद विलीन करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे, अमरावती येथे कोणाच्या नेतृत्वात मिठाचा सत्याग्रह झाला होता? तर तो झाला होता वीर वामनराव जोशी यांच्या नेतृत्वाखाली. समोरचा आहे, वारकरी संप्रदायाचा कळस कोणाला म्हटलं जातं? तर संत तुकाराम यांना वारकरी संप्रदायाचा कळस म्हटलं जातं. समोरचा आहे, कोणत्या महान मराठा सेनापतीला विंध्यपलीकडे मराठा साम्राज्याचा विस्तार करण्याचे श्रेय दिलं जातं? तर ते आहेत पहिले बाजीराव. समोरचा आहे, कोणत्या काळात मराठा राज्याला संपूर्ण दख्खन द्वीपकल्पाचा अधिपती म्हणून ओळख मिळालेली होती? तर ते होते सतराशे तीसच्या दशकामध्ये. समोरचा आहे, मराठा साम्राज्याने कोणत्या काळात मुघलांकडून माळवा आणि गुजरात ताब्यात घेतले? तर सतराशे वीसच्या दशकामध्ये माळवा आणि गुजरात हे मराठ्यांनी मुघलांच्या कडून हस्तगत केलेलं होतं. समोरचं आहे, मराठा साम्राज्य आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या प्रतिनिधींनी सालबाईचा तह कोणत्या वर्षी केला? तर तो केला सतराशे ब्याऐंशीमध्ये सालबाईचा तह. समोरचा आहे, मराठा राजवटीत सरदेशमुखी हा कशावर लावलेला होता? तर तो महसुलावर सरदेशमुखी हा कर लावलेला होता. समोरचा आहे, पानिपतची तिसरी लढाई कोणामध्ये झाली होती आणि ती कधी झाली होती? सतराशे एकसष्टमध्ये. मराठा आणि अहमद शाह अब्दाली याच्यामध्ये चौदा जानेवारी सतराशे एकसष्टमध्ये तिसरी पानिपतची लढाई झालेली असून याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झालेला होता. समोरचा आहे, हम्पी ही कोणत्या राज्याची राजधानी होती? तर हम्पी ही विजयनगरची राजधानी होती. त्याच्याबद्दल पॉईंट आहेत, हरिहरा आणि बुक्का या दोन भावांनी तेराशे छत्तीसमध्ये विजयनगर साम्राज्याची स्थापना केलेली होती. समोरचा आहे, सोळाव्या शतकात राज्य करणाऱ्या विजयनगर घराण्याचा शासक कोण होता? तर तो होता कृष्णदेवराय. समोरचा आहे, बुक्का पहिला हा प्राचीन भारतातील कोणत्या राजवंशाचा संस्थापक होता? तर तो होता संगम. समोरचा आहे विजयनगर साम्राज्याची स्थापना कधी झाली? तर ती बाराव्या शतकामध्ये हम्पीमध्ये झालेली असून ती हस्तिनावती या ठिकाणी झालेली होती. समोरचा आहे विजयनगरची प्राचीन राजधानी हम्पी ही कुठे आहे? तर कर्नाटकातील तुंगभद्रा नदीच्या काठावर. समोरचा आहे पाल घराण्याचे संस्थापक कोण आहेत? तर पाल घराण्याचे संस्थापक आहेत गोपाल. समोरचा आहे मिर्झा राजा जयसिंगाची अकोला जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? त्याचं उत्तर आहे बाळापूर या ठिकाणी. समोरचा आहे संत गाडगे महाराजांचे जन्मगाव कोणते आहे? तर ते आहे शेणगाव. कोणत्या जिल्ह्यात आहे? ते आहे अमरावती या जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे रमन विज्ञान केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे नागपूरमध्ये. समोरचा आहे वैनगंगा, कन्हान व आंबा या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम कुठे होतो? तो होतो अंभोरामध्ये, नागपूर या जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे सापेवाडा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे रामसागर व अंबाला तलाव नागपूरमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे रामटेक या ठिकाणी. समोरचा आहे राष्ट्रभाषा सॉरी राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे वर्धा जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे आनंदवन हे चंद्रपूर जिल्ह्यात असून कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे वरोडा या ठिकाणी. समोरचा आहे नॅशनल फ्लाइंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कोणत्या जिल्ह्यात आहे? ते आहे गोंदिया या जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे वसई रार ही मनपा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती आहे पालघर जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे वादी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पालघर जिल्ह्यामध्ये. दाभोसा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे पालघर जिल्ह्यामध्ये. पालघरमध्ये एकूण किती महानगर सॉरी नगरपालिका आहेत? तर ते आहेत तीन. कोणती? डहाणू, पालघर आणि जव्हार या तीन नगरपालिका आहेत. कुठे? पालघर जिल्ह्यामध्ये. समोरचं आहे पालघरमध्ये तालुक्यांची संख्या आहे आठ. ठाणे जिल्ह्यात किती मनपा आहेत? तर सहा. ठाणेमध्ये सर्वाधिक महानगरपालिका असणारा ठाणे जिल्हा आहे. समोरचा आहे पाणी पिकवणारा जिल्हा कोणता? तर ठाणे जिल्ह्यालाच पाणी पिकवणारा जिल्हा असं म्हटलं जातं. श्री स्थानक हे पूर्वीचे कोणत्या जिल्ह्याचे नाव आहे? तर ते आहे ठाणे या जिल्ह्याचे. समोरचं आहे अंबरनाथ हे संरक्षण बाबीत कशाचा कारखाना आहे? अंबरनाथला. त्याचं उत्तर आहे दारुगोळा आणि शस्त्र निर्मितीचा कारखाना आहे. समोरचा आहे मुंबई उपनगर कोणत्या बेटावर वसलेला आहे? तर ते आहे साष्टी या बेटावर. समोरचा आहे कन्हेरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे मुंबई उपनगरमध्ये. समोरचा आहे कोणत्या शहराला सात बेटांचे शहर म्हटलं जातं? तर मुंबईला सात बेटांचे शहर म्हटलं जातं. समोरचा आहे सर्वाधिक दाट लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे मुंबई शहरामध्ये. समोरचा आहे मुंबई शहर व उपनगर कोणामधून वेगळे झालेले आहे? तर ते आहे बृहन्मुंबईमधून मुंबई शहर आणि उपनगर हे एकोणीसशे नव्वदमध्ये वेगळं झालेलं आहे. समोरचा आहे कोणत्या जिल्ह्यांना मुंबई ग्रामपंचायत अधिनियम लागू नाही? तर तो मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांना मुंबई ग्रामपंचायत अधिनियम लागू नाही. समोरचा आहे राजाबाई टावर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर तो आहे मुंबई शहरामध्ये. समोरचा आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय हे कुठे आहे? तर मुंबई शहरामध्ये. समोरचा आहे भायखळा, जे की पूर्वीचे व्हिक्टोरिया गार्डन किंवा राणीचा बाग म्हणून ओळखलं जातं, ते कुठे आहे? तिथे आहे मुंबई शहरामध्ये. समोरचा आहे बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे लोणेरे, रायगड या जिल्ह्यामध्ये.
समोरचा आहे एलिफंटा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ते आहेत रायगड जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे तळेगाव दाभाडे येथे काचेचा उद्योग असून तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे पुणे जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे लाल महाल ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती आहे पुणे जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे भारतीय ॲग्रो इंडस्ट्री फाउंडेशन कोणत्या ठिकाणी आहे? तर ती आहे उरुळी कांचन पुणे या ठिकाणी. समोरचा आहे कोणत्या जिल्ह्याला धरणांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं? तर नाशिक या जिल्ह्याला धरणांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. समोरचा आहे डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू धर्म त्यागाची घोषणा कुठे केली? तर ती केली येवलामध्ये, नाशिक या ठिकाणी. समोरचा आहे चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कुठे आहे? तर ते आहे कोल्हापूर या जिल्ह्यात. समोरचा आहे मापणे, दुधसागर, आंबोली, राऊतवाडी यापैकी कोणता चौथा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे? तर तो आहे राऊतवाडी ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. समोरचा आहे खिद्रापूर देवस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर ते आहे शिरोळ या तालुक्यामध्ये. समोरचा आहे कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? तर तो बांधला अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये. समोरचा आहे हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? ते आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यात किती पोलीस स्टेशन आहेत? तर अठरा. समोरचा आहे अकोला, परभणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यापैकी कोणत्या जिल्ह्याची कृषी विद्यापीठ नाही? तर सिंधुदुर्गमध्ये कृषी विद्यापीठ नाही. अकोला, परभणी आणि रत्नागिरीमध्ये आहेत. समोरचा आहे रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना कोणता घाट लागतो? तर रत्नागिरीमधून रायगडला जाताना कशेडी घाट लागतो. समोरचा आहे खालीलपैकी कोणते तलाव योग्यरित्या जुळत नाहीत? लोणार सरोवर आहे बुलढाण्यामध्ये, बरोबर. लोकटक आहे, हे चुकीचं आहे. लोकटक रत्नागिरीमध्ये नाही. रंकाळा तलाव कोल्हापूर आणि अंबाझरी नागपूर हे लोकटक रत्नागिरीमध्ये नाही. समोरचा आहे खापरखेडा, पारस, मौदा, कोराडी यापैकी कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यामध्ये नाही? तर पारस हा प्रकल्प नागपूरमध्ये नसून हा अकोला जिल्ह्यामध्ये आहे. समोरचा आहे कामठी, बल्लारपूर, रामटेक, हिंगणा यापैकी कोणते ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये नाही? तर बल्लारपूर हे नागपूर जिल्ह्यामध्ये नसून हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. समोरचा आहे महाकवी भवभूती यांचे जन्मस्थान गोंदिया जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? तर ते आहे आमगाव तालुक्यामध्ये. समोरचा आहे महाराष्ट्रात कोणत्या शहरात पोलीस आयुक्तालय नाही? तर ते आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे माडिया गोंड ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळून येत नाही? त्याचं उत्तर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये माडिया गोंड ही जमात आढळून येत नाही. ती कोणत्या परिसरात येते? तर इकडं पूर्व विदर्भामध्ये म्हणजेच गडचिरोलीच्या भागामध्ये माडिया गोंड ही आदिवासी जमात आढळून येते. समोरचा आहे जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे रायगड जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे महाराष्ट्र राज्यातील पन्नासावे अभयारण्य पन्हळगाव हे घोषित करण्यात असून ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे बीड जिल्ह्याला इतर किती जिल्ह्याच्या सीमा लागतात? तर बीडला सहा जिल्ह्याच्या सीमा लागतात. समोरचा आहे युनोच्या सुरक्षा समितीवर कायमस्वरूपी सदस्यांमध्ये फ्रान्स, रशिया, चीन, जपान यापैकी कोणत्या देशाचा समावेश नाही? तर जपानचा याच्यामध्ये समावेश नाही.
समोरचा आहे, मारियाना गर्ता ही कोणत्या महासागरात आहे? तर ती आहे पॅसिफिक महासागरामध्ये. समोरच आहे, अणुबॉम्बचा प्रयोग सर्वात प्रथम कोणत्या देशाने कोणत्या देशावर केला? तर अमेरिकेने जपानवर टेकलेला हा अणुबॉम्ब आहे. कधी? एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. समोरचा आहे, इंटरपोल हे काय आहे? तर इंटरपोल हे विविध देशांच्या पोलीस यंत्रणेमध्ये समन्वय साधणारी एक संघटना आहे. समोरचा आहे, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत किती मिनिटांचा फरक असतो? तर चार मिनिटांचा फरक असतो. समोरचा आहे, अमेरिका, रशिया, जर्मनी, चीन यापैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? तर जर्मनी हे कायमस्वरूपी सभासद नाही. समोरचा आहे, ऋषी सुनक हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? ते ते आहेत युनायटेड किंगडम म्हणजेच इंग्लंड या देशाचे. समोरचा आहे, रुबल, डॉलर, दिनार आणि युवान यापैकी कोणते चलन हे रशियाचे आहे? तर रशियाचे चलन आहे रुबल, डॉलर आहे अमेरिकेचं आणि युवान आहे चीन या देशाचं. समोरचं आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या देशात आहे? तर आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे नेदरलँड या देशामध्ये. समोरचं आहे, कॅनडा, पोलंड, जपान आणि सौदी अरेबिया यापैकी कोणता देश जी ट्वेंटी राष्ट्रसमूहाचा सदस्य नाही? तर पोलंड हा देश जी ट्वेंटी सदस्य नाही. समोरचा आहे, पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या कोणत्या दिशेला सुरू होतो? तर तो होतो पश्चिम दिशेला. समोरचा आहे, वस्तूचे वजन सर्वात जास्त कुठे असतं? तर वस्तूचे वजन पृथ्वीच्या ध्रुवावर सर्वाधिक असतं. समोरचा आहे, नेपाळ, मालदीव, चीन, अफगाणिस्तान यापैकी कोणता देश हा सार्कचा सदस्य नाही? तर सार्कचा सदस्य हा चीन देश नाही. समोरचा आहे, युक्रेनचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? व्लादिमीर झेलेन्स्की. समोरचा आहे, डब्ल्यू एच ओ ही संघटना कशाशी संबंधित आहे? तर ती आहे आरोग्याशी संबंधित. समोरचा आहे, युक्रेन या देशाची राजधानी आहे कीव. समोरचा आहे, भारताने कितव्यांदा जी ट्वेंटी परिषदेचे यजमानपद भूषवलेले आहे? तर ते आहे पहिल्यांदा. कधी? दोन हजार चोवीसमध्ये. समोरचा आहे, भारताकडून जी ट्वेंटी परिषदेसाठी शेर्पा म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर अमिताभ कांत यांची शेर्पा म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. समोरचा आहे, भारतातील जी ट्वेंटी परिषदेची थीम कोणती होती? तर वसुधैव व कुटुंबकम. समोरचा आहे, ब्रिक्स देशांमध्ये कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर पाकिस्तान देशाचा ब्रिक्समध्ये समावेश होत नाही. समोरचा आहे, पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात अक्षवृत्त. समोरचा आहे, वाळवंट वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास काय म्हणतात? तर ऑसिस. समोरचा आहे, पनामा कालवा हा कोणत्या महासागरांना जोडतो? तर अटलांटिक आणि पॅसिफिक महासागरांना पनामा कालवा जोडतो. समोरचा आहे, ओपेक ही संघटना कशाशी संबंधित आहे? तर ती खनिज तेलाशी संबंधित आहे. समोरचा आहे, ताऱ्याच्या लुकण्याचे कारण कोणते? तर वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक हा ताऱ्यांच्या लुकलुकण्याचं कारण आहे. समोरचा आहे, टोंगा, जपानी, मारियाना, सुंदा यापैकी कोणती गर्ता ही हिंदी महासागरात आहे? तर सुंदा ही गर्ता हिंदी महासागरात आहे. आणि ह्या सगळ्या कोणत्या आहेत? ह्या पॅसिफिक महासागरात आहेत. समोरचा आहे, सील आणि वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? हे टुंड्रा प्रदेशामध्ये आढळतात. समोरचा आहे, बांगलादेशाची राजधानी ढाका. समोरचा आहे, दोन हजार तेवीस वर्षी नागपूरमध्ये कोणत्या आंतरराष्ट्रीय सभेचे आयोजन झाले होते? तर जी ट्वेंटीचं. समोरचा आहे, पृथ्वीचा सुमारे किती टक्के भाग पाण्याने आहे व्यापलेला आहे? तर एकाहत्तर टक्के भाग पाण्याने आणि एकोणतीस टक्के भाग हा जमिनीने व्यापलेला आहे. समोरचा आहे जगातील सर्वात लहान देश आहे व्हॅटिकन सिटी. समोरचा आहे चंद्राच्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या येणाऱ्या पंधरवड्यात काय म्हणतात? तर शुक्ल पक्ष. समोरचा आहे कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन भागात विभागते? तर विषुववृत्त हे पृथ्वीला दोन भागात विभागतं. समोरचा आहे नासा ही संघटना कुठली आहे? तर वॉशिंग्टन डीसीमध्ये म्हणजेच अमेरिकेची. समोरचा आहे New Zealand, South Africa, Russia, Mexico यापैकी कोणता देश जी ट्वेंटीचा सदस्य भाग नाही? तर तो न्यूझीलंड हा जी ट्वेंटीचा सदस्य नाही. समोरचा आहे हिऱ्यांचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या शहराला ओळखलं जातं? तर किंबर्ले हे शहर ओळखलं जातं. समोरचं आहे आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? तर भूकवच. समोरचं आहे तुर्कीमध्ये भूकंप झाल्यानंतर भारताने केलेल्या मदत मोहिमेचे नाव काय आहे? तर ऑपरेशन दोस्त. समोरचं आहे सौर मालिकेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे सुद्धा संबोधतात? तर मंगळ ग्रहाला लाल ग्रह म्हणून सुद्धा संबोधत असतात. समोरचं आहे जी ट्वेंटीचे दोन हजार तेवीसचे यजमानपद कोणाकडे होते? तर भारत देशाकडे. समोरचं आहे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण होते? तर वुड्रो विल्सन. समोरचं आहे फिनलंड या देशाची राजधानी आहे हेलसिंकी. समोरचं आहे जपान, फ्रान्स, इटली, पाकिस्तान यापैकी कोणता देश हा जी ट्वेंटी या गटातील देश नाही? तर पाकिस्तान हा जी ट्वेंटीच्या गटातील नाही. समोरचा आहे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक दरवर्षी कुठे भरली जाते? तर ती भरली जाते दावोसमध्ये. समोरचा आहे युनिसेफ चे मुख्यालय कुठे आहे? तर युनिसेफचे मुख्यालय आहे न्यूयॉर्क या ठिकाणी. समोरचं आहे अंदमान बेट समूहातील ज्वालामुखी निर्मित बेट कोणतं? तर ते आहे बॅरन आयलंड. समोरचं आहे भारताचं चलन आहे रुपया, तर जपानचं चलन कोणतं असणार आहे? जपानचं आहे येन. समोरचं आहे सूर्यकुलातील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर तो बृहस्पती म्हणजेच गुरु हा ग्रह सर्वात मोठा ग्रह आहे. समोरचा आहे European Union, Turkey, Indonesia, Vietnam यापैकी कोणता जी ट्वेंटीचा मेंबर नाही? तर व्हिएतनाम हा जी ट्वेंटीचा मेंबर देश नाही. समोरचा आहे भारताचे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर रमन्ना. एकोणपन्नासावे आहे उदय उमेश ललित आणि पन्नासावे कोणचे होते? धनंजय चंद्रचूड. आता एकावन्नवे आहेत, सॉरी एकावन्नचं आपल्याला सध्या ते लक्षात येत नाही, आपण त्याच्या समोरच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. तर पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत एन के सिंग. समोरचा आहे भारतातील कोणत्या राज्य सरकारने त्यांच्या राज्यातील विधान परिषद बरखास्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर तो आंध्र प्रदेशने घेतलेला आहे. समोरचा आहे भारताच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? तर लडाख आणि जम्मू काश्मीर. समोर आहे भारतामध्ये राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. समोरचा आहे सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आहेत अशोक कुमार माथुर. समोरचा आहे विधान परिषदेवर किती मतदारसंघ शिक्षण मतदारसंघातून निवडले जातात? तर एक छेद बारा अंश. एक छेद बारा म्हणजे एक बारांश मतदारसंघ हे शिक्षक मतदारसंघामधून निवडले जातात. कशावर? विधान परिषदेवर. समोरचा आहे भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती. समोरचा आहे देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजेच संसद. समोरचा आहे संसदेने मंजूर केलेल्या जम्मू काश्मीर अधिकृत भाषा विधेयकनुसार कोणत्या भाषांना जम्मू काश्मीरसाठी अधिकृत भाषा मंजुरी दिलेली आहे? हिंदी, डोंगरी आणि काश्मीरी या तीन भाषांना काश्मीरची अधिकृत भाषा म्हणून मंजुरी देण्यात आलेली आहे.
समोरचा आहे महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो अधिकार आहे राज्य शासनाला. समोरचा आहे केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ते आहेत राष्ट्रपतीला. समोरचा आहे भारताचे पहिले उपपंतप्रधान आहेत सरदार वल्लभभाई पटेल. समोरचा आहे भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवलेले आहे? तर ते आहेत राजेंद्र प्रसाद. समोरचा आहे भारतीय राज्यघटनेच्या कलमानुसार अस्पृश्यतेची स्पष्ट प्रथा नष्ट करण्यात आलेली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आलेला आहे, ते कलम सतरानुसार. समोर आहे भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला जबाबदार असते? तर ती असते कलम पंच्याहत्तर नुसार. समोर आहे लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असू शकते? तर ती असू शकते पाचशे बावन्न. समोरचं आहे सध्या भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य संख्या किती आहे? तर ती आहे पाचशे त्रेचाळीस. समोरचं आहे भारताचे संविधान खालीलपैकी अनुच्छेद तीनशे सत्तर कोणत्या राज्याशी संबंधित होते? तर ते होते जम्मू काश्मीर संबंधित. समोरचं आहे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर ते आहे विधान परिषद. समोरचं आहे विधान परिषद विधानसभा अध्यक्षांचा राजीनामा कोणाला द्यावा लागतो? तर विधानसभा उदा उपाध्यक्षाकडे द्यावा लागतो. समोरचा आहे संसदेने केलेला कायदा घटनाबाह्य अथवा निरर्थक ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे भारतीय न्यायव्यवस्थेला म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाला. समोरचा आहे धनविधेयक कोणत्या सभागृहात प्रथम मांडले जातं? ते फक्त लोकसभेमध्ये प्रथम मांडले जातात. समोरचा आहे युरोपियन संघचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे ब्रुसेल्स, बेल्जियममध्ये. समोरचं आहे ओपेकचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर व्हिएन्ना म्हणजेच ऑस्ट्रिया या ठिकाणी ओपेकचं मुख्यालय आहे. समोरचं आहे आशियानचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते जकार्ता, इंडोनेशिया या ठिकाणी. समोरचं आहे चीन, जर्मनी, रशिया, अमेरिका यापैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्राच्या सभासद देश नाही? त्याचं उत्तर आहे जर्मनी. समोर आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? तर हेग, नेदरलँडमध्ये. समोरचं आहे एशियन डेव्हलपमेंट बँकेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर मनिला, फिलिपिन्समध्ये. समोरचं आहे बीजिंग ही राजधानी कोणत्या देशाची आहे? तर ती आहे चीन देशाची. समोरचं आहे भारताच्या मध्यातून जाणारे अक्षवृत्त कोणतं? ते आहे कर्कवृत्त. समोरचं आहे महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर तो झाला पुण्यामध्ये. समोरचा आहे जालना, संभाजीनगर, बुलढाणा आणि बीड यापैकी कोणत्या जिल्ह्याला मराठवाडा विभागामध्ये येत नाही? तर तो येत नाही बुलढाणा जिल्हा. समोरचा आहे वर्षा, अमरावती, वाशिम, यवतमाळ यापैकी कोणता जिल्हा अमरावती विभागात नाही? तर तो नाही वर्धा. समोरचा आहे जालना शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? तर जालना शहर आहे कुंडलिका नदीकाठी. समोरचा आहे लातूरचे कोणते सुपुत्र हे दारासिंगप्रमाणे कुस्तीतील रुस्तमे हिंद या किताबाने सन्मानित होते? तर ते होते हरिश्चंद्र बिराजदार. समोरचा आहे लातूरातील वाळूची कोणती जात प्रसिद्ध आहे? तर ती आहे देवणी. देवणी ही वाळूची जात प्रसिद्ध आहे. समोरचा आहे पोलंड, जर्मनी, स्पेन आणि बेलारूस यापैकी कोणता देश नाटोचा सदस्य नाही? तर तो बेलारूस नाही. समोरचा आहे मुस्लिम धर्मियांचे पवित्र ठिकाण मक्का कुठे आहे? तर ते आहे सौदी अरेबियामध्ये. समोरचा आहे भाबर तराई भूप्रदेश कशाच्या कार्यामुळे तयार होतात? तर नदीच्या कार्यामुळे तयार होतात. समोरचा आहे कॅनबेरा शहर कोणत्या देशाचे आहे? तर ते आहे ऑस्ट्रेलियामध्ये. ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे ऑस्ट्रेलिया या ठिकाणी. समोरचा आहे सॅमसंग कंपनी कोणत्या देशाची आहे? ती आहे दक्षिण कोरियाची. आणि समोरचा आहे इजिप्त देश कोणत्या नदीला नदीची देणगी म्हणून ओळखला जातो? तो आहे नाईल देशाची.
देणगी. समोरचा आहे माउंट एव्हरेस्ट शिखरावरची उंची आहे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. समोरचा आहे उत्तर कोरिया भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर तो आहे पूर्व दिशेला. समोरचा आहे हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल आहेत? ते आहेत आफ्रिका खंडामध्ये. समोरचा आहे स्वित्झर्लंड हा देश कोणत्या खंडामध्ये आहे? तर तो आहे युरोप खंडामध्ये. समोरचा आहे पृथ्वीची स्वतःच्या अक्षाभोवती फिरण्याची दिशा पश्चिमेकडून पूर्वेकडे. समोरचा आहे जगातील असा कोणता महासागर आहे ज्याचे नाव एका देशावरून ठेवलेले? तो आहे हिंदी महासागर. समोरचा आहे वारसा शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तो आहे बिस्तुला नदीच्या काठावर. समोरचा आहे सील वालरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? तर ते आढळतात टुंड्रा प्रदेशामध्ये. समोरचा आहे कोणता ग्रह सूर्याचा सर्वात जवळ आणि आपल्या सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे? तो आहे बुध ग्रह. समोरचा आहे ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर ती आहे ऑस्ट्रेलिया या ठिकाणी. तर मित्रांनो, हे होते काही पोलीस भरतीला वारंवार मी विचारले जाणारे महत्त्वाचे I am P प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन आल्यानंतर तो व्हिडिओ पाहता येईल.